इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
रिसोड मालेगावचा पाणी प्रश्न अनंतराव देशमुख, नकुल देशमुख यांच्या पाठपुराव्यानंतर मार्गी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अकोला येथील सभेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. रिसोड शहर वाढीव पाणी आरक्षण आणि मालेगाव शहर चाकातीर्थ जलाशयातून मालेगाव शहरासाठी पाणी पुरवठा या दोन्ही मागण्या अनंतराव देशमुख, नकुल देशमुख यांनी रिसोड इथं संकल्प सभेत केल्या होत्या. या दोन्ही मागण्या आपण मार्गी लावल्यात, त्यांना मान्यता दिली असून लवकरच काम करणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोला इथं विकास संवाद सभेत बोलताना केलंय. रिसोड इथं संकल्प सभेत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना माजी मंत्री अनंतराव देशमुख, भाजप रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख नकुल देशमुख यांनी रिसोड शहर वाढीव पाणी पुरवठा आणि मालेगाव शहरात चाकातीर्थ जलाशयातून पाणी पुरवठा काम होण्याची मागणी केली होती. त्या दोन्ही मागण्या पूर्ण करण्याचा शब्द तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभेदरम्यान दिला होता. शब्द पाळत देवेंद्र फडणवीस यांनी त्या दोन्ही कामास मान्यता दिली होती. अकोला इथं तब्बल 3000 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले, कामगार मंत्री अकोला, पालकमंत्री आकाश फुंडकर, माजी मंत्री अनंतराव देशमुख, भाजप महाराष्ट्र सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार श्याम खोडे, भाजप निवडणूक प्रमुख रिसोड मालेगाव विधानसभा नकुल देशमुख, वाशिम जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे सहित मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
रिसोडला गेलो होतो त्यावेळेस तिथेही मी जी घोषणा केली होती अनंतरावजी, आपल्याला लक्षात आहे, अनंतराव देशमुख, नकुलजी, आपण सगळे होतात, आपल्या समोर मी घोषणा केली होती रिसोड शहराची वाढीव पाणी आरक्षणाची आणि मालेगाव शहराची चाकतीर्थ जलाशयातनं पाणी पुरवठ्याची. या दोन्ही योजनांना पूर्ण मान्यता आपण दिलेली आहे आणि त्याचं कामही आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळे अनुप भाऊ, नुसतं अकोला जिल्ह्यापुरतं नाही, तुमच्या मतदारसंघातल्या वाशिम जिल्ह्यातही अनंतरावजींचा आग्रह होता, तेही काम आपण त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण करतो आहोत. मला हे सांगितलं पाहिजे, आज राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या